छत्रपती शिवाजी महाराज की.
एसीचा भावारा एकवीराई तुझी भरी न ओटी. डायरेक्ट बुक केले ना आनंद सागर रिसॉर्ट. कामच भारी आपला संकेत दादाचा.
हिरवा बेरी होती ना.
काय कंची ए हिरवा बेरी शार्क.
अरे हिरवा बेरी.
नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता पालखीला चाललो आहे आणि ही जी पालखी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची पालखी आहे. आणि या पालखीमध्ये एकूण दोन हजार पाचशेपेक्षा अधिक एकविरा भक्त या पालखीमध्ये सहभागी असणार आहेत आणि खूप मजा येणार आहे पालखीमध्ये आणि तीन दिवस ऑर्केस्ट्रासुद्धा असणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर बघू शकते इथं प्रचित शेठ आले आणि रोशन शेठ. गाईस आता आले आम्ही एकविरा मंदिरात. मस्त इथं फोटोशूट चालू आहे. प्रचित शेठ असलं म्हणजे फोटोशूट होणारच, काही पण होते.
जरा एक फोटो नाही काढून देतात.
बघा एकविरा माते की जय. हे सकाळी सकाळी मित्रांनी घेतले पाव खायला. आणि इथे बघू शकता आमच्या प्रेमनाथ काकाची फॅन फॉलोईंग, आज बड्डे आहे. तर बाई सगळंजण सगळंजण फोटो काढायला म्हणजे बघतान.
भेटले आम्हाला रस्त्याला.
बघू शकता आता प्रचित शेठ कचरवरून आले फोटो, कचरसे आले फोटो काढायला डायरेक्ट.
कॉम्प्रोमाइज.
किती फॅन फॉलोईंग असेल.
अरे मामा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. ब्लॉग मध्ये येऊ द्या.
हा ते तर आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आपण आलेलो होतो आता गावदेवी मंदिराच्या इथे आपल्या. बघू शकता गावदेवी माते की. मावशी बरेच ना कुठं?
रात्री गेलतो आम्ही तिकडं दिसायला.
हा का, चला आम्ही चाललो पालखीला मग.
हा.
गाईस आता पोचलोय आपण तिसगावच्या कमानीच्या इथे. तर आता बघू शकता आता आमचा प्रेमात काका पाटे आहे आणि आम्हाला नाश्ता करायचा आहे. पण बघू आता आला आला काका आलेला आहे. बघू शकता काका का होतं का? कारण का काकाचा बड्डे, काका बोलणारच नाही, विषय गोलाय. तर चला आता नाश्ता करून घेऊ. तिथं का बोल हसतच असतं कारण का याला.
हे आमचे प्रेम आहे मामा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मामा. इन ब्लॉग दिसला पाहिजे का नाही? चला मग आता.
चला मस्त नाश्ता करून घेऊ आता.
तो असतो त्याच्यामुळे आईने.
गाईस तर आता आम्ही नाश्ता कॅन्सल केला कारण की आमची पालखी निघलेली आहे. तर चला आता जाऊया डायरेक्ट. तर कसं वाटलं नाश्ता कॅन्सल केला तर?
बरोबर आहे, चालून जातं एखाद्या वेळेला.
कारण का कृतिकचा मूड ऑफ झाला डायरेक्ट.
नाही नाही.
पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की. जरीमरी मातेचा, एकवीरा मातेचा, गावदेवी मातेचा. धन्यवाद. ओके, आगरामी बदलापूरचा महबूब इथे आलेला आहे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत महबूबसाठी. केतन बँडवाले वाजवा, पालखी निघालेली आहे. हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे, त्यामुळे मानपानात थोडा कमीपणा झाला तर आम्हाला माफ करा, पण सगळ्यांचे सत्कार नक्की होतील इथे.
हे प्रसिद्ध बैल आहेत, म्हणजे अं, पालखीसाठी मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत, बघू शकता.
नारायण शेठ डामशे आता पुष्पा इथे आलेला आहे, त्यांचाही सत्कार इथे होईल. शेठ ठेव.
सोन्या पन्नास पन्नास गोल्ड. गाईस तर आता आमच्या पालखीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आता वाजलेले आहेत साडेबारा आणि आता आमचा प्रवास सुरू होत आहे आणि जेव जेवणाला जाता जाता तीन साडेतीन होतील. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला तर जाऊया. गाईस तर आता आम्ही पोहोचलो नांदिवलीला आणि इथे कृतिक बघा गेलेले थंडा आणायला. आवरा बघा आवरा, दे एक दे, एक दे ना, दे ना, दे ना, नाही दे दे.
बरोबर काय धंदा काम मिल बाट के खाएंगे, रुक सब उधर चुम पड़ रही है.
अरे गाईस बड्डे बॉय बघा, काका थंडा घे ना.
सेम पाणी
हे सोपन काका पण आहे. नाश्ता संपले कारण का पब्लिकच एवढे आहे, नाश्ता काही पुरणार नाही. अरे संपवला बी. काहीच तर आमच्या काकाने आता घेतले बोरा, इथे कुणाला आहे आणि यांना ताण लागले म्हणून घेतले पाणी, नाही इथे घेतली एनर्जी जरा. काय तर इथं बघू शकता तुम्ही दोरलेकरांचा आरण्या सहाशे बावीस आणि फोटोसाठी गर्दी बघा एवढी प्रसिद्ध आहे बैलाला.
सहाशे बावीस.
आणि हे पण थांबल्या फोटोला. गाईस पालकवाल्यांची सेवा बघा, फवारा एसीचा फवारा, टप टब यावी कलिंगरा घाले का बोलायचं यांना. कुठे गेला काका? काका खायचंय का?
या मग बसा ना मग आता काय पाणी
बिस्किटा बी घेतल्या ना, कलिंगरा बी खायच्यात.
आनंद करला नाही
लाव घे जाव घे.
बसा ना मग.
तर काय आता कलिंगड झालेले आहेत मस्त आणि काकानी पहिलाच नाश्ता म्हणजे आम्हाला खावलेला आहे. तर आता इथं बघू शकता चष्मात बघू पटला तर घेऊ
कलिंगड चष्मा नाही तर घरच्या घरी जा.
बघू.
मावशी चष्मा दाखव ना.
याला एम सी स्टँडचा चष्मा पाहिजे.
चष्मा त्याच्या ते फोन मध्ये बघ ना.
हे बघ याच्या बघ ना असं
हे घ्यायचा असेल तर थांबा रे, नुसता यांना का करू.
ते फोन मध्ये बघ ना.
एक तर पैसे आणले का तुम्ही सांग, बॅगीन पैसे नाही चष्मा घ्यायला आले. बघू शकता इथं पायनॅपलचा ज्यूस म्हणजे असे आलतो आम्ही पण सगळी वाट.
एक पण असे फोडलेले
प्रसिद्ध कसं वाटतं?
हे बाटली घेतलेली पायनॅपल.
अरे एक बी नाश्ता नाही भेटला, काहीच नाही, कसं वाटतं?
ही तर सुरुवात आहे आपली बाई, आता असंच होणार आपल्या सोबत.
खासियत आहे आपल्या आपल्या पोरांची, काय भेटत नाही कधी.
आपण तरी पण मग सुखी आहे माहित आहे का तुला, भरपूर सुखी आहे. या वर्षी बिना चपलीचा आम्ही सर्व आता काय बघू आता,
काहीच बघू शकता मी पण बिना चपलीच आहे. तर मजा येणार आहे आपल्या बालकी.
चला बघू पुढे.
ओ गाईस तर आता ऍक्शन करून दाखवतो साई बालकीची.
बॅग ओढतो रे माग. आता रोशन चालतो का रोशन
रोशन का काय रे?
माझं चालणं सरळ आहे.
सरळ असं
<laughs> तर आता इथे जेवणासाठी स्पॉट आलेला आहे आणि बरं वाटतं जरा. रजित कसं वाटतं सांग जरा.
मस्त एकदम, जरा वेगळा अनुभव येतोय. थोडी स्पीड कमी झाली आमची, कारण की पाय नीट टाकायला लागतात, म्हणजे खडे वगैरे भरपूर मोठे मोठे तिथे.
आणि आम्ही दोघं पण बिन चपलीचे आहोत, म्हणजे आम्ही चप्पल नाही घेतली.
तर बरं बरा वाटतं बघ.
बरा पक्का बरा वाटतं, पक्का बरा वाटतं पक्का.
कृती काय बोलशील?
काय नाही, जेवणाचा स्टॉप आला, बघू बरं वाटलं.
सप्तमीच्या त्या दिनी मान कुंभऱ्याचा देऊनी
एक वीराई तुझी भरी न ओटी म्हणून मारला आणि आणि ते जेवण घेतलेलं आहे. जेवणामध्ये बघू शकता तुम्ही डाळ भात आहे आणि ते तळलेलं काहीतरी आयटम आहे आणि ते वांगा आणि वाटाणे आहेत. ते मस्त ना जेवण घेतले. हे बघा असं बसल्यान. तर चला जेवण करून घेऊ आणि नंतर भेटू. गायस बघू शकता प्रचित शेट जेवायला बसले आणि त्याच्या पाठचं आहे ना त्यांनी सेकंड टाइम भात घेतले, कारण का त्याला झिरो पैसे पा म्हणजे आपली जी पालखी आहे ती पूर्ण करायची आहे. आणि जर पालखी पूर्ण केली त्याचा आम्ही बॅनर लावणार आहोत आमच्या चौकात. गाईस तर आता आम्ही आनंद सागर रिसॉर्टमध्ये आलोय. बघू शकता सर्व पब्लिक इकडे आले. हे बघा डायरेक्ट बुक केले ना आनंद सागर रिसॉर्ट. कामच भारी आपला संकेत दादाचा.
मारू का बस गाडात
गाईस तर आता आमची जेवणाहून पालखी निघालेली आहे आणि आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला. तर आता कुठं आहे आपला कृतिक?
पहिले टावेल घेऊन दे आधारस्तंभ.
सांग ना कुठं आहे आपला जेवण?
काय मला काय माहित
जेवण करता संध्याकाळचा
आता डायरेक्ट माहित नाही. ती ती बघा पब्लिक खुर्ची जेवायला केव्हा भेटेल काय माहित.
या कसं आहे माहिती आहे का यांचा चालायचा ना खायचा ना राहायचा असं आहे. त्यांना स्पॉट नाही माहीत, काही माहीत नाही. तुला माहिती आहे का रे कुठं?
मग बदलापूर
बस गाईस तर आता थोडा ब्रेक घेतलेला आहे आम्ही आणि इथे लिंबू सोडा पिण्यासाठी थांबलेलो आहे. प्रचित ऑर्डर द्यायला गेलाय गेलाय. हे ब्लूबेरी पण आहे बघ, घे घे मग घे.
तुला ब्लूबेरी घेऊ
हा अरे इथं भाई आराम करत.
तुला रे लिंबू सोडा का ब्लूबेरी?
भाई कसं वाटतं बिन चपलीचा? हा का? हे कंचा घेशील?
भैया मित्र सर्व गेले पुढे, आम्ही राहिलो चौघे मागे. बघूया कसं काय.
अरे हिरवा बेरी होती ना.
काय कंची?
कच्ची केरी
अरे हिरवा बेरी
हे हिरवा बेरी, ही हिरवा बेरी
पेरू आहे तो, पेरू आहे पेरू हिरवा पेरू. माझा ब्लॉग काढते काय?
मग घेतली असती ना पेरू बेरी घेतली असती ना मग.
ब्लॉग नाही बनवत पण भाऊ.
नको रे, ती बरोबर नाही लागे.
नको रे.
पंधरा लिहायच्या
गाईस तर भाऊला मामाचा पत्र आले.
उघडा ना चावी आण भैया, कोण चावी आहे ना?
हे चला ना, किती टाइमपास. हा प्रचित दिसत पण नाही तू. हा आता दिसायला लागला.
तर बघू शकता इथे प्रचित माऊलीच्या अं, काच गेलेले आहे पायामध्ये आणि अं, बिनचपलीचा आहे तो. तर मी सुद्धा बिनचपलीच आहे आणि पाय बघा कसं झाले. हा बघा तून पडले तून.
अंडी भांडी सगळी भेटल्यात.
प्रचित कसं वाटतं, बरं आहे का?
मांडी दे ना तुझी इकडे.
गाईस आता बघू शकता तुम्ही कृतिक ड्रायव्हर आणि गाड्या सुटलेल्या आहेत. चार हे बैलाची नाव सांग.
चालू.
कालू वर्सेस कालू.
आसरू पाच.
गाईस तर इथे मस्त नाश्ता आहे. तर हे गेल्यान वडा आणायला आणि कृतिकने पाव घेऊन ठेवल्यान. गाईस भेटलं म्हणून यावेळी बघा किती घात लावल्यान. हे बघ मस्त नाश्ता आहे इथं वडापाव. तर आता व- नाश्ता करून घेऊ आणि जाऊ पुढच्या प्रवासाकडे. सो गाईज आता आम्ही नाश्ता केलेला आहे आणि खूप सुंदर असा नाश्ता होता, कारण की एवढ्या मुलांना हँडल करणे काही सोपी गोष्ट नाही. कमीत कमी तीन हजार पब्लिक असेल आणि जो प्रत्येक मुलगा आहे तो एक एक वडापाव खात नाही, दोन किंवा जास्त अधिक खात असतो.
जास्त
तर आता आम्ही नाश्ता केलेला आहे मस्त, तर त्यांचे धन्यवाद, त्यांनी आम्हाला नाश्ता दिला. तर कृती काय बोलशील?
काय नाही, एक नंबर काम. आता फक्त स्टॉप स्टॉपवर लवकर पोचू द्या आणि झोपू द्या, सकाळी लवकर जायचे.
तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. गाईस तर आता आम्ही पोहोचले कासगावला आणि थोडा इथे आराम करतोय आम्ही. आणि इथून आता अर्धा तासाचा प्रवास आपला राहिलेला आहे. तर आता पाय वगैरे थकलेले आहेत आम्ही, म्हणून आम्ही बसलोय. तर प्रचित कसं वाटतं सांग जरा.
जरा चांगलं वाटतं, यावर्षी आम्ही लवकर पोहोचलोय बिना चपलीचा असून पण.
हां गाईस तर आता फायनली आपण स्पॉटवरती पोहोचलेलो आहे जेवणाच्या आणि इथे आपली अ, वस्ती असणार आहे आणि इथेच आपण आराम करणार आहोत आणि सकाळी इथून निघणार आहोत. तर चला आता जाऊया. गाईस तर आता मस्त टेंट टाकलेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता अरेंजमेंट चालू आहे सध्या. बघू शकता इथे कुणाल आहे. तर कुणाल काय बोलशील, कसा झाला प्रवास? कुणाल प्रवास कसा झाला?
चांगला.
हा का? तर बघू शकता रोशन आतमध्ये आहे. हे बस झाले तीन.
आज गोजरा टाकल्या झोपू ना बरोबर.
गाईस, तर आता आम्ही बसलो जेवायला. तर तुम्ही बघू शकता जेवणामध्ये काय काय आहे. तर इथे बघू शकता मका आहे आणि सोयाबीन आणि इथे चण्याची भाजी आहे आणि डाळ भात. तर या जेवण करायला आणि जेवण झाल्यानंतर आपण भेटू. गाईस, तर बघू शकता तुम्ही मस्त टेंट लावले आणि झोपलो आहे आता आम्ही.
या झोपाला.
गाईस, आठ जणांचा टेंट होता पण जास्त नाही, पाचच जण झोपतात म्हणून म्हणून लोचा झाला गाईस.
तीन जण नवरोली बाहेर.
पण जाऊ द्या आता.